साडेआठला उठून आणि इस्त्री मारून आणि गण न लावता नाश्ता करणारा वारकरी साधू आहे का? हो, अति सुंदर वाजवतो पण गण नाही लावी. अति सुंदर गातो पण काडीनं गण लावतो. काडीनं काड्यानं गण लावणारी मंडळी काड्या करायला तरबेज असते. हो हो, एक वाक्य आहे का, जयाचे एक धड नाही. एक वाक्य सांगू का वारकऱ्यांना, एक वेळेस तुमच्या आयुष्यात एकच अभंग तुमचा पाठ असला तरी चालेल, पण तुमच्या आचरणाची बैठक ढिली होता कामा नये. तुमच्याला नाही एक अभंग आला तरी चालेल. पहाटी काकड्याला उठतो आणि दुपारी जुगार खेळतो. पहाटी काकड्याला उठतो आणि दुपारी जुगार खेळतो, राणीला गुल्ल्या दाखवतो आणि काकड्यात म्हणतो येई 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 विठाबाई माऊली. अरे नाही नाही, तुका म्हणे अंगे व्हावे ते आपण. एक वाक्य सांगू तुम्हाला, जेवढे नारायणगडांच्या अधिकाराखाली जेवढे साधू झाले ना आत्तापर्यंत गादीवरचे, हे त्रास काढल्याशिवाय संत होत नाही, ध्यानात ठेवा. असा कोणी उठणं पाखवा शिकणं, कोणी उठवणं पेटी वाजीन, बापाला पेंड आहे का? कोणी उठ मेले काही माळकरी झाले नाही, मेले काही मरतील अवलादी दोन चार महिन्यात. बिन माळीची हिंडती अवलाद गावात नालायक, गुंड्या काढून हिंडतो. त्रास परत वाक्य नीट आहे का, सत्याला त्रास आहे पण जय निश्चित आहे. मी एक वाक्य सांगू, जर जयच होत असेल तर त्रास काढायला का हरकत आहे? काय हरकत काय? पखवाज शिकल्यावर जर लोक तुमच्या पाया पडतात आणि मागतील तेवढे पैसे देतात, प्रॅक्टिस का करू नये? कीर्तन संपल्यावर जर लोक तुमच्या पाया पडतात आणि पाहिजे तेवढे पैसे देतात, मग कीर्तनकारांना पंधरा मिनिटं अभ्यास रोज का करू नये? करू का नाही? का करू नये? जर तुमचा फायदाच होत असेल तर कष्ट करायला का हरकत आहे? व्यायाम केल्यावर जर तू पोलीस होणार आहे तर व्यायाम करायला का हरकत आहे? तू साडेआठला उठवतो आणि पोलीस भरतीला जायचं म्हणतो, नालायका पोलीस भरती पहाटे राहती, तिथं काला ग्राउंड झाडाय जातो का तू? सत्तेचाळीस टक्के मार्क दहावीला पडले टोणग्या, आणि तू सायन्सला ॲडमिशन घ्यायला निघलाय, तुझे कपडे काढून आणलं पाहिजे तुला. इथं सत्याहत्तर वाले बोंबलं धिंडात आणि तू सत्तेचाळीसची अगरबत्ती कुठं लागतो? आर्टला ॲडमिशन घे, गणपती बुडवाया कामायशील. काय करतो तुला? बसलेली मंडळी नीट आहे का? सध्या क्वांटिटी नकोय, क्वालिटी पाहिजे. सध्या क्वांटिटी नकोय, पंच्याहत्तर ऐंशी टक्के मार्क पाहिजे. साठला आणि पासष्टला खातं कोण? कोण खातं? आणि त्याचा बाप म्हणला प्रयत्न करू, का आला करतो प्रयत्न? पहिलाच प्रयत्न फेल गेला. आणि त्याची आई म्हणली असू दे सत्तेचाळीस, त्यांना ते नव्हते, मग याच हा येडे पैदा करायचे आणि गावाला तकलीफ करून द्यायची घेणं नाही. येताना आईला त्रास, शाळेत गुरुजीला त्रास, लगीन केलं सासरवाडीला त्रास, मेला कावळ्याला त्रास. काय करणार?
हो, परत वाक्य नीट आहे का? जरी त्रास होत असेल, ए मला एक सांगा, ए तुम्ही एम पी एस सी जर तहसीलदार होत असाल, यू पी एस सी देऊन जर प्रांत होत असाल आणि जिल्हा तुमच्या ताब्यात येत असेल, अभ्यास करायला काय हरकत आहे? एक वाक्य सांगू का? जगामध्ये किती डॉक्टर होऊ द्या आणि किती शाळा निघू द्या, विद्वानाची किंमत कधी कमी होणार नाही, कधीच कमी होणार नाही. असं बरळायचं नाही, बोललं डॉक्टर झाले होऊ दे, पन्नास टक्के येडेच डॉक्टर आहेत. मग पैसे भरून डॉक्टर झाला का आला कोणी येईल? आणि लोक म्हणले त्याच्या गोळ्याने औषध गुणच आहे ना, तो डॉक्टरच येडा आहे, तू गोळ्या घेतो कशाला त्याच्या? त्याच्या शेवटच्या गोळ्या घेतल्या तरी तू नीट होणार नाही, तू गपचीत मर ना. सध्या क्वांटिटी नको, क्वालिटी पाहिजे. एक वाक्य ध्यानात ठेवा, valuation of man it depends upon the knowledge and characters. विद्वानाला किंमत आहेच, तुम्ही विद्वान व्हा, करा ना अभ्यास, एम पी एस सी द्या ना, यू पी एस सी द्या ना. रोग झाला का काम करायला? नशिबात नाही म्हणतो तो, नशीब आलं कुठून? तू बोंबलतच झेंडतो तर कसं काय ते? साडेआठला इंटरव्ह्यू आणि तू आठला झेरॉक्स काढायला निघलाय मार्कशीटचे. मार्कशीट घातलं मशीनमध्ये, लाईट गेली, तुम्हाला ते मर मग. नाही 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 नाही, हे वाक्य नीट आहे का? मला थोडं पुढं सरकवायचं तुम्हाला. जर सत्याला त्रास असेल तर जय होणारच, आणि संतांनी त्रास काढलाच म्हणून ते संत झाले. संत असे साडेआठला उठून मग कांदा पोहे खाऊन मग आंघोळ करून संत होत्या का? ऐ एक वाक्य सांग का? संताच्या बाबतीत सहा वाक्य सांगतो ऐका. सगळ्या जंगलात प्राणी आहे पण सगळ्या जंगलात सिंह नाही. सगळे हरणात सगळे हरणाचे कळप आहेत पण सगळ्या हरणांच्या नाभीमध्ये कस्तुरी नाही. हत्तींचे कळप आहेत पण सगळ्या हत्तींच्या मस्तकात मोती नाही. गायांचे कळप आहेत पण सगळ्या गाया कपिला नाही. आणि सगळ्या कपिला गाया आहेत पण सगळ्या गाया कामधेनू नाही. जंगलात अनेक झाडं आहेत पण सगळे कल्पतरू नाही. जगात अनेक माणसं आहेत पण सगळे संत नाहीत. हा, पुन्हा सहा वाक्य ऐका. आकाशाला संबंध, आकाश ए खारा समुद्र गोड करीन, आकाशाला पायऱ्या करीन रावण, प्रतिज्ञा फेल. सगळ्या जगाचा संसार सुखाचा करीन, प्रतिज्ञा सफल. संतांची प्रतिज्ञा श्रेष्ठ. ए भगीरथानं गंगा आणली, गंगा आणली, आणू द्या, पण त्या गंगेत आंघोळ करायला जायला पैसे लागतात आणि वेळही जातो. आमच्याकडे संतांनी अशी गंगा आणली, नव्या अध्यायातली ओवी लिहून घ्या, जे ज्ञानगंगा पूर्ण नहाले करा आंघोळ. रावण श्रीमंत होता पण पैशाने होता. चंद्र शीतल आहे पण त्याला डाग आहे. सूर्य तेजस्वी आहे पण तो उदा, सूर्य तेजस्वी आहे, तेजस्वी आहे पण त्याला अस्त आहे. संतांना अस्तही नाही. एक वाक्य सांगू, ज्यांचं अस्तित्व कधी संपत नाही त्यांना संत म्हणतात.
फायनल व्याख्या लिहून घ्यायची, पुढं डोकं नाही. उद्या तुम्ही कोणालाही संत म्हणाल भांबावले बेन. लोक इस्त्री पाहतात, कर्ज पाहत नाहीत. लोक गाडी पाहतात, तिचे हप्ते पाहत नाहीत. लोक बंगल्याचा कलर पाहतात, गौंड्याची उधारी पाहत नाहीत. लोक बायकोचं रूप पाहतात, तिचे गुण पाहत नाहीत. ज्यांनी ज्यांनी रूप पाहून बायका केल्या त्यांच्या बायका निघून गेल्या. हो, आणि मग ते काकड्याला आमच्या बोकांडी आले वाळवंटापासून महाद्वारापर्यंत. काय करता मग? हो, हे वाक्य लिहून घ्या, हे इंदुरीकरचे वाक्य आहेत महाराज, वाक्य लिहून घ्या. बाहेरून निर्मळ व्हाल तर देवाकडे जाल, आतून निर्मळ व्हाल तर देव तुमच्याकडे येईल. आतून निर्मळ व्हा. म्हणजे जेवढे साधू झाले ना महाराज, सगळे सगळे नारायणगडांच्या परिसरातले सगळे, एकदा आणि एकदाच, पुन्हा नाही. पुन्हा शिवाजी महाराजांसारखा महात्मा एकदाच, बाकीचे जेवढे महात्मे झाले ते एकदाच, पुणे नाही. बा स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे एकदाच, तसे कपडे घालाल पण पुन्हा नाही. हो, चित्रपटसृष्टीत दादा कोंडके एकदाच, पुन्हा डोकं लावायचं नाही. त्याचे गाणे कोणी पाठ करा, पण फाय तसा गडी पुन्हा होणे नाही. एकदा आणि एकदाच. किती क्रिकेटवीर झाले, गावस्कर एकदाच, डोकं नाही लावायचं परत त्याला. नको नाही, गपचीप राह. उत्तर ऐकायचं आणि पुढे चालायचं. या साधूच्या पवित्र भूमीत कीर्तन आहे, म्हणून त्या मापातला माल सोडणार मी तुम्हाला. माझं वाक्य परत ऐका. सत्याला त्रास आहे पण जय निश्चित आहे. मग त्रास काढा. संतांनी काय काढला? त्रास. आणि ज्यांनी त्रास काढला त्यांना संसार काढला. संसार म्हणजे काय? ज्ञान म्हणजे काय? हे एम ए बी नाही, हे M A M P P H D T M H M Com L L B D Ed B Ed junior K G senior K G higher K G lower K G M B N D Ed N B Ed N art and commerce and science and F Y N S Y N M Tech B Tech D in diploma Turner and fitter and welder and mechanical engineer and political engineer U P S C U P S C I C T D in diploma B Tech U Tech M P S C हृदयरोग तज्ज्ञ, गुडघा तज्ज्ञ, फुफ्फुस तज्ज्ञ, बालरोग तज्ज्ञ, दातरोग तज्ज्ञ, गुप्तरोग तज्ज्ञ, स्त्रीरोग तज्ज्ञ. ट्रक न पडले कोण खातं? काहींना पाहुणे येईन, काहींना आले ते देईन, काहींना दिली ती राहीन, काहींना राहिली तिला पोर होईन. बायका मिळानं बायका पस्तीस पस्तीसचे नवरदेव आहेत आपल्याकडे, पस्तीस, पंधराच राहिले मरायला. जोडीदारांचे ऑपरेशन झाले, हा गडी तसाच का आज का बेचाळीस पोरी पाहिल्या, एका पोऱ्यांना नाही पसंत केला, त्याला माझ्यासारखं भेटला, म्हणला मिळेल ती करून टाक. त्यानं पोरगी पसंत केली, पण त्या पोरीच्या आईला नवरदेव पाहिला. ती म्हणली भिकाऱ्याला पोर देईन पण याला द्यायची नाही. का द्यायची नाही? तर हा पाहिला मला पाहायला आलता, यांचं काय घेऊन बसला?